तर मुंबईप्रमाणेच राज्यात सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलाय. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये येलो अलर्ट जारी केलाय. हवामान खात्याकडून ही माहिती समोर आली. हवामान खात्यानं राज्यात मुसळधार पाऊस बरसण्याचा इशारा दिलाय, अंदाज वर्तवलाय. तर अनेक ठिकाणी सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलाय. तर पुण्यामध्ये सुद्धा पाऊस बरसतोय. कोकणासह मुंबई आणि इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसतोय. त्यामुळं प्रशासनाकडून सतर्क राहण्याचा इशारा दिला गेलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडलेत. अजिंक्य, संपूर्ण राज्यभरात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. पुण्यात काय स्थिती आहे?
नक्कीच पुढील 3 ते 4 दिवस जो आहे तो पावसाचा जोर राज्यभर असाच राहणार असल्याचा अंदाज जो आहे तो Pune हवामान विभागाने वर्तवलेला आहे. कोकण किनारपट्टी, विदर्भ आणि विदर्भाला जोडून मराठवाड्यातले जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी देखील मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. पुण्यात देखील सकाळपासून पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे, परंतु पावसाचा जोर नाहीये. हळूहळू पाऊस बरसतोय पुण्यामध्ये. जर आजचा अंदाज जर आपण पाहिला तर रत्नागिरी जिल्ह्यासाठी आज हवामान विभागाने जो आहे तो रेड अलर्ट दिलेला आहे.
हो.
आणि सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, Pune, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांसाठी आज हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर विदर्भ आणि विदर्भाला जोडून असलेले मराठवाड्यातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना जो आहे तो येलो अलर्ट आज हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा देखील दिलेला आहे. पावसाचा जो जोर आहे तो वाढणार आहे. हा इशारा जरी आजचा असला तरी पुढील 3 ते 4 दिवस अशाच प्रकारचा पाऊस जो आहे तो राज्यभर बरसत राहील असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला. जगदीश
जी अजिंक्य, तुम्ही असेच जोडले गेले राहा. तुमच्याकडून आणखी एका बातमीवर माहिती हवी आहे.